तऱ्हाडी येथील कृषीभूषण नानासाहेब सुदाम करंके व डॉक्टर कैलास करंके यांनी चार हजार तीनशे केळीच्या झाडांची लागवड केली आहे. त्यांचा हा उपक्रम विशेष म्हणजे केळीचं उत्पादन वाढवून त्याची निर्यात आखाती देशांमध्ये होत आहे. या उपक्रमामुळे स्थानिक कृषी उत्पादनात नवी भर पडेल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा योग्य बाजारभाव मिळण्याची संधी मिळेल. सुदाम करंके व डॉक्टर कैलास करंके यांनी केळीच्या लागवडीसाठी मातीचे आणि हवामानाचे सखोल विश्लेषण केले. त्यानंतर लागवडीसाठी सर्वोत्तम क्षेत्र निवडले आणि पाण्याच्या बचतीसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. यामुळे केळीच्या झाडांची वाढ उत्तम होण्यास मदत झाली आहे. हे दोन भावांचे प्रयत्न अखेर केळी उत्पादनासाठी एक नवीन यशस्वी उदाहरण बनले आहे. केळीची निर्यात आखाती देशामध्ये होईल असा विश्वास व्यक्त केला जात होता आणि तो यशस्वी झाला. इराण, ओमान, नेपाळ, काठमांडू यासारख्या आखाती देशांमध्ये त्यांच्या केळीला खूप मोठी मागणी आहे. त्यांच्या केळीची सर्वदूर चर्चेचा विषय झाला आहे. त्यांचे योग्य ते पिकांचं मार्गदर्शन व नियोजन तसेच आधुनिक पद्धतीची शेती करणे हा त्यांचा एक उपक्रमच नव्हे तर केळी निर्यात यशस्वी मार्ग झाला आहे. केळी बागेची पाहणी करताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप पवार व राजेश चौधरी, कृषी अधिकारी पंचायत समिती, तसेच योगेश निरासे गिरासे, विस्तार अधिकारी पंचायत समिती यांनी सुदाम करंके यांच्या केळी बागेला भेट दिली. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी शिरपूर.
शेती करण्यापेक्षा व्यापारीकरणाची शेती आता करणं आवश्यक आहे, जेणेकरून त्यांनी व्यापारीकरणामुळे शेतकऱ्याची प्रगती होऊ शकते, शेतकऱ्याला दोन पैसे उत्पन्न होऊ शकतं. आणि याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे सुदाम नानांची शेती आहे. केळीची केळीचा बाग आपल्याला दाखवता येण्यासारखे योग्य आहे. असे या कार्यक्षेत्रातले अनेक शेतकरी जर एकत्र आले आणि त्यांनी जर एक गटशेतीचा प्रयोग इथं केला तर तो चांगल्या तऱ्हेने यशस्वी होऊ शकतो. आणि याच पद्धतीने कुठल्याही पद्धतीचं जर व्यापारीकरणाची असेल किंवा आपण त्याला कमर्शियल शेती म्हणतो ती जर करायची असेल आणि गटशेतीने असे जर शेतकरी एकसंघ होत असतील तर त्यांना शास्त्रीयदृष्ट्या मार्गदर्शन करण्यासाठी व शास्त्रीय उपलब्ध क शास्त्रज्ञ उपलब्ध करून देण्याची जबाबदारी प्रशासनाचा गट विकास अधिकारी या नाते म्हणून माझी राहील. माझ्या या सर्व शेतकऱ्यांना अशा शेती करण्यासाठी.